Shinde Chhatri हे समाधीस्थळ इसवी सन 18व्या शतकातील मराठी साम्राज्यातील मुत्सद्दी सेनानी श्रीमंत महादजी शिंदे यांचे आहे. हे ठिकाण पुण्यातील स्वारगेटपासून साधारण 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. महादजी शिंदे यांचे 13 फेब्रुवारी 1794 रोजी वयाच्या 67व्या वर्षी वानवडी येथे निधन झाले. महादजींच्या मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कार याच जागी करण्यात आले. त्यानंतर याच जागेत महादजी शिंदे यांच्या स्मृत्यर्थ Shinde Chhatri हे स्मारक माधवराव शिंदे यांनी बांधले. scindia देवस्थान ट्रस्टच्या ऑफिसच्या बाहेरील बाजूस पार्किंगची व्यवस्था आहे. Shinde Chhatri स्मारकाच्या प्रवेशद्वारासमोर एक मारुती मंदिर सुद्धा आहे, जे श्रीमंत माधवराव महाराज शिंदे पहिले यांनी इसवी सन 1972ला बनवले व 1976ला त्यामध्ये मूर्तीची स्थापना केली. मंदिराच्या अगदी समोर या स्मारकाचे भव्य असे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर तुम्हाला डाव्या बाजूला ट्रस्टचे तिकीट घर दिसेल. इथे येणाऱ्या पर्यटकांना स्मारकामध्ये जाण्यासाठी तिकीट काढावे लागते. भारतीय पर्यटकांसाठी 20 रुपये तर विदेशी पर्यटकांसाठी 100 रुपये असा तिकीट दर आहे. महालामध्ये प्रवेश केल्यानंतर मध्यभागी मोठा हॉल आहे. या महालामध्ये शिंदे घराण्याच्या पुरुषांचे फोटो लावण्यात आले आहे. म्हणजेच शिंदे घराण्याची वंशावळ तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यामध्ये महादजी शिंदे यांचा सुद्धा फोटो आहे. महालाचे फ्लोरिंग काळ्या पांढऱ्या संगमरवरामध्ये बनवलेले असून त्यामध्ये डिझाईन पॅटर्न्स बघायला मिळतात. महालाच्या आतल्या बाजूला गोल आकाराचे कॉलम्स असून त्यावरती नक्षीदार कमानी आहेत. महालाच्या सिलिंगवर आपल्याला फुलांची डिझाईन केलेली पाहायला मिळते. महादेव मंदिर हे स्वतः महादजी शिंदे यांनी इसवी सन 1715 मध्ये बांधले. बेसॉल्ट दगडापासून बनवलेले हे मंदिर खूपच सुंदर आहे. महालामधून गाभाऱ्याकडे जाताना आपल्याला संगमरवरामध्ये बनवलेला एक सुंदर असा नंदी दिसतो. गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यावर मध्यभागी एक सुंदर शिवलिंग आहे. तसेच महादजी शिंदे यांची सुंदर मूर्ती बघायला मिळते. या मूर्तीची स्थापना 1971 मध्ये महाराजा माधवराव scindia पहिले यांनी केली. या महालामध्ये सध्याच्या घडीला एका बाजूला प्रभू राम, लक्ष्मण आणि सीता यांचे चित्र पाहायला मिळते, तर दुसऱ्या बाजूला सुंदर असा विद्युत नगाडा पाहायला मिळतो. हा महाल म्हणजे राजस्थानी शैलीच्या वास्तुकलेचे एक सुंदर उदाहरण आहे. त्यामुळे इथून बाहेर पडावेसेच वाटत नाही. राजस्थानी शैलीमध्ये बनवलेली ही वास्तू वास्तुशास्त्रानुसार बनवलेली असून चुनागच्चीच्या सुबक कोरीव काम केलेल्या भिंतीवर स्टेन ग्लासच्या खिडक्या आपल्याला बघायला मिळतात.
महालाच्या वरील भागात ऋषीमुनींची शिल्पे आहेत. तसेच महालाच्या बाजूने नक्षीदार कोरीव काम केलेले बघायला मिळते. हा महाल 2 मजली असून महालाच्या मागच्या बाजूने दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी गोल आकारामध्ये फॅब्रिकेशन मध्ये बनवलेली शिडी आपल्याला पाहायला मिळते. पण वरच्या मजल्यावर जाण्यास पर्यटकांना सक्त मनाई आहे. याच महालाच्या मागच्या बाजूला महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर स्वतः महादजी शिंदे यांनी इसवी सन 1715 मध्ये बांधले होते. मंदिराच्या कळसाचा भाग खूपच सुंदर आहे. मुख्य कळसाच्या आजूबाजूला लहान लहान कळस आहेत आणि इथे सुंदर कोरीव काम केलेले आहे. स्मृतीस्थळाच्या आवारामध्ये मागच्या बाजूला डाव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये विठ्ठल रखुमाईचे देऊळ असून त्यामध्ये विठ्ठल रखुमाईच्या सुंदर अशा छोट्या मूर्त्या आहेत. महादजींना त्यांच्या आयुष्यातील अखेरची 2 वर्षे पुण्यातच काढावी लागली. जेव्हा महादजी महाराज यांचे देहांत झाले त्यानंतर त्यांना इकडेच अग्नी दिला गेला. त्यानंतर हे स्थळ महादजी शिंदे महाराज यांचे समाधीस्थळ म्हणून ओळखले जाऊ लागले. महालाच्या बाजूलाच असलेले हे समाधीस्थळ बऱ्याचदा बंदच असते, त्यामुळे दरवाजातूनच या समाधीचे दर्शन घ्यावे लागते. इथे आतमध्ये महाराजा महादजी शिंदे यांचा मुखवटा आहे आणि त्याच्या पाठीमागे दगडामध्ये घडवलेले घोड्याचे शिल्प सुद्धा आहे. Shinde Chhatri आणि महादजी शिंदे समाधीस्थळ या वास्तू महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ माधवराव शिंदे पहिले यांनी इसवी सन 1965 ला बांधल्या. हा परिसर अतिशय सुंदर आहे. या स्थळाची थोडक्यात माहिती हिंदीमध्ये महालाच्या बाहेर लिहिलेली आहे. शिंदे छत्रीचे संपूर्ण वास्तुशिल्प हे राजस्थानी आणि ब्रिटिश शैलींचा एक सुंदर संगम आहे. भिंतीवरील नक्षीकाम, रंगकाम आणि शिंदे घराण्यातील थोर व्यक्तींची चित्र हे सगळं पाहताना आपण त्या इतिहासाच्या काळात हरवून जातो. ही छत्री ग्वाल्हेरच्या scindia घराण्याच्या देखरेखीखाली आहे आणि शिंदे देवस्थान ट्रस्टद्वारे तिचं व्यवस्थापन केलं जातं. तुम्ही जर पुण्यात असाल किंवा पुण्याला भेट देण्याचा विचार करत असाल तर Shinde Chhatri नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मराठी इतिहासविषयक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय महाराष्ट्र.